शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष समाजरत्न अजीमभाई सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत आनंदात पार पडला. मान्यवरांच्या हस्ते अजीमभाईंना समाजरत्न ही पदवी देऊन गौरवण्यात आले आणि या प्रसंगी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उदयजी दळवी, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, Vasantbhau Gite, doctor Aniruddha Dharmadhikari, Devanand Nanaji Birari, Hanif Bashir Shaikh, Farooq Shaikh, Ayaz Kazi आणि इतर राजकीय, सामाजिक, पोलीस विभाग, परिवहन विभागातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त संघटनेच्या वतीनं नाशिक शहरात 4 शाखांचे उद्घाटन, अनाथ आश्रमांमध्ये वाढदिवस साजरा करणे, गरिबांना फळ फ्रूट वाटप करणे, होतकरू मुलांना वह्या पुस्तके वाटप करणे, गरजवंतांना कपडे वाटप करणे असे बरेचसे समाज उपयोगी उपक्रम केले गेले. 15 दिवसांपासून कुठलीही प्रसिद्धी न करता हे उपक्रम राबवण्यात आले.
अजीमभाईच्या बद्दल सगळ्यांना आपल्याला माहित आहे, मी सांगण्याची काही आवश्यकता नाही. संघटना ह्या कशा पद्धतीनं काम करतात आणि आमची संघटना कशा पद्धतीनं काम करते हे या ठिकाणी माझ्या तोंडून सांगण्याची काही आवश्यकता नाही. मी एवढंच सांगेल की अजीमभाईचं काम हे अतिशय प्रामाणिक असतं, अतिशय स्वच्छ असतं आणि म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. गेले 50-55 वर्ष मी शिवसेनेत काम करतोय आणि जेव्हा जेव्हा प्रामाणिक माणसं भेटतात तर त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना मोठं करण्याचं काम आम्ही आतापर्यंत केलं आणि त्यामध्ये आमचा अजीमभाई आहे. अजीमभाई समाजाने मुस्लिम जरी असला तर आज 10% या ठिकाणी मुस्लिम आहे आणि 90% हिंदू या ठिकाणी त्याला शुभेच्छा द्यायला आलेली आहे. ही जमेची बाजू आहे. तो रमजान महिन्यामध्ये गरीब गोरगरिबाला फळ वाटप करतो. कोविडच्या कार्यकाळामध्ये आम्ही इतकं काम केलं, रात्रंदिवस, नुसतं नाशिकमध्ये नाही, देवळाली कॅम्प, भगूर, ज्या ज्या ठिकाणी समाजाचे गरीब माणसं आहेत ज्यांना खायला मिळणार नाही अशी ज्या ज्या ठिकाणी भीती होती त्या ठिकाणी आम्ही अन्नधान्य पुरवण्याचा प्रयत्न केला. आता 30 दिवस रोज जवळजवळ 40-50 हजार रुपयाचे फ्रूट आणायचे, ते गोरगरिबाला वाटायचे. घरच्यांनी सगळ्यांनी, बहीण, मुलगा, भाऊ, सगळ्यांनी, वडील हे सगळे उभे राहतात, आमच्यासारखे कार्यकर्ते येतात आणि ते वाटतात. हे पुण्याचं काम तो करतो आणि हे काम करताना परमेश्वर निश्चित बघतो, त्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून अजीमभाईला आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत, परंतु परमेश्वराच्या खास करून शुभेच्छा आहेत आणि म्हणून अजीमभाईला काही कमी पडणार नाही. त्याला उलट मी सांगत असतो की माझ्याकडे काहीतरी बायोडाटा दे, तुझं काय शासनात नाव देतो, इकडं नाव देतो, पण तो काही देत नाही. तो म्हणतो मी इथंच वाहतूक सेनेमध्ये आनंदात आहे.
असं काम या ठिकाणी आपल्या वंदनीय शिवसेना प्रमुखांना अपेक्षित असलेलं काम, सन्माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेबांना अपेक्षित असलेलं काम या ठिकाणी ते करतायत. परंतु अजीमभाई या ठिकाणी काम करत असताना त्यांच्या सोबत असलेले सहकारी यांचंही कौतुक करणं तेवढंच महत्वाचं आहे की अजीमभाई या ठिकाणी वाऱ्यासारखं काम करत असताना अजीमभाई सोबत जे जे पदाधिकारी आहेत ते सगळे अजीमभाईला पूर्णपणे ताकद देतात. त्यामुळेच अजीमभाईला हे सगळं काम करणं शक्य होतं. आणि हे सगळं काम शक्य करताना या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त एक शक्ती आपल्या पाठीमागे असावी लागते, जी शक्ती आपल्याला असं म्हणते की तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ती शक्ती आज अजीमभाईच्या उजव्या बाजूला नानांच्या रूपामध्ये बसलेली आहे. त्यामुळे नाना, आजच्या या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने तुमचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आणि या ठिकाणी आपण गेली मला वाटतं 5 दिवस काहीतरी वाढदिवस साजरा करताय. नाना, बरं झालं आपण नाही, आपल्याला शुगर आहे, त्यामुळे 5 दिवस आपल्याला काही जमलं नसतं. परंतु साखरेपेक्षाही अत्यंत गोड, साखरेपेक्षाही
25 तारीख ही आपण अतिशय आठवणीनं व आवडीनं अजीमचा वाढदिवस आपण साजरा करीत असतो. ज्या दिवसापासून अजीमने वाहतूक या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं तेव्हापासनं माझी आणि अजीमची जेव्हापासून मैत्री झाली, नानांच्या नेतृत्वाखाली आम्ही या शहरामध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर अजीममध्ये एक प्रामाणिकपणा कामाच्या बाबतीत अतिशय दिसून आला आणि आम्ही सर्वजण त्या प्रामाणिकपणाला भुलून आज त्याच्याबरोबर काम करीत आहोत. शिवसेनेच्या धोरणानुसार निष्ठा आणि प्रामाणिकपणा हा अजीममध्ये भरभरून असा भरलेला आहे. कुठल्याही नया पैशाची अपेक्षा न करता काम करणारे कार्यकर्ते जेव्हा संघटनेमध्ये काम करत असतात तेव्हा संघटना खऱ्या अर्थानं मोठी होत असते.
गरज आहे साहेब नाना, हे आपल्या विद्यार्थी वाहतूक सेना, शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना याच्यामध्ये ट्रक चालक असतील, विद्यार्थी वाहतूक करणारे वाहतूकदार आहे, टेम्पो चालक आहे, रिक्षा चालक आहे, टॅक्सी चालक आहे, सगळे जेवढे संघटना आपल्या याच्यात जोडलेले सगळे माणसं आहे. आणि या माणसाला आपण 1 रुपया साहेब, 1 रुपया न घेता किंवा 1 रुपया कोणाची पावती न घेता हे माणसं असे आपण जोडलेले माणसं आहे. मला आज अभिमान वाटतो या माणसांच्या, या लोकांवरती. तर खरंच सुनील भाऊनी सांगितलं का त्यांनी पूर्ण विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्यांनी पैसे जमा केले आणि त्यांनी सगळं फलक जे काय लावले, 300 फलक लावले काय आणि किती वाढदिवस. आणि मी म्हणजे 3 दिवसापासून केक कापतोय, मला स्वतःला माहित नाही का मी किती केक कापले असेल. सकाळी 6 वाजेपासून तर आतापर्यंत मी झोपेल पण नाही साहेब, एवढे केक कापले आणि एवढ्या लोकांनी मला भरभराटून शुभेच्छा दिले. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. सर्व शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने व विद्यार्थी वाहतूक सेनेचे माझे सर्व 85 जे आमचे पदाधिकारी आम्ही नेमलेले आहे, त्यांनी इतकं धडाडीचं काम चालू केलेलं आहे. माणसं कसं जोडायचे, मी आज त्यांचं आज जे प्रत्येक विभागामध्ये गेलो, पंचवटी विभागामध्ये, सिडको विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप ठिकाणी फिरलो आणि जेव्हा मी माणसं त्यांनी कसे कसे जोडले, मला खूप अभिमान वाटतो. साहेब, जसं तुम्ही माझ्यावरती जबाबदारी दिली तशी मी या आपले 85 जे पदाधिकारी नेमलेले त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम करताय. मी त्यांच्या खरंच शिवसेनेमध्ये ते शिवसेनेच्या त्यांनी काम, संघटना कशी वाढवायची त्यांनी काम तसं करून दाखवलं. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहिल सय्यद, राजीव रंगरेज, श्याम फर्नांडिस, सुनील मोरे, योगेश पाटील, बाळा पाटेकर, पूर्व, पश्चिम, मध्य, दक्षिण या चारही विभागातील समिती, घोटी, इगतपुरी, सिन्नर, येवला सर्व नाशिक जिल्ह्यातील पदाधिकारी, सभासद, महिला मंडळ आदींनी अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.